ऐक गवळणी तुला सांगतो हुकुम देवाचा, ऐक गवळणी तुला सांगतो हुकुम देवाचा, हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा, हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा.
ऐक गवळणी तुला सांगतो हुकुम देवांचा, ऐक गवळणी तुला सांगतो हुकुम देवांचा, हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा, हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा.
आ जाऊ देणार नाही मथुरे बाजारी, नाही तर फोडू गळे घागरी,
नाही तर फोडू गळे घागरी, नाही तर फोडू गळे घागरी.
गोकुळातले दही दूध राधे गोकुळात विकण्याचा, गोकुळातले दही दूध राधे गोकुळात विकण्याचा.
हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा, हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा.
हकिंदान दे ग मगजा मथुरे बाजारी, कायदा मुचा आहे सरकारी,
कायदा मुचा आहे सरकारी, कायदा मुचा आहे सरकारी.
कृष्ण देवांच्या आज्ञेचे पालन करण्याचा, कृष्ण देवांच्या आज्ञेचे पालन करण्याचा.
हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा, हुकुम देवांचा कायदा पेंद्या सुदामाचा.
ऐकलाव का आमचा कायदा?
हो ठीक ऐकलं. तुमचं काय म्हणणं आहे?
ऐकलाव? आमचं काय म्हणणं आहे? काय रे?
अरे सांग बरोबर तू.
काय?
अरे आपल्या हुकमानं
हा
यांना इथं बसलंच पाहिजे.
हा, आमच्या उपमान आणि कृष्णदेवाच्या कायद्याप्रमाणे तुम्हाला या पिंडाच्या झाडाखाली बसलं पाहिजे. बरोबर
अगदी बरोबर.
ठीक आहे. आता राधा,
आपण चालून चालून थकलो आहोत, आपण या झाडाखाली विश्रांती घेऊया.
काय म्हणतो, काय म्हणते, चालून चालून थकलो आहे. आम्ही थांबवलं म्हणून थांबला त्याचा म्हणत नाही. चला आपलं काम झालं, पण माझी जाय कुठं दिसली तर बघा, कोणाच्या तरी कुंजात जाय आणि तिची वाट लावी आणि पाचशे रुपये भरायला लागतील. आपल्याला आहे? अरे पाचशे रुपये माझ्याकडे नाही आहे, आली तर तुम्ही तरी बांधून ठेवा, विकला तरी चालत.
ए वाकड्या, तू काय कामगिरी बरोबर केली नाही बघ.
काय झालं?
अरे ती मावशी तशीच उभी आहे.
मावशी उभी आहे.
हा,
काय म्हणतो काय, एवढा सांगितलं तरी उभी आहे.
अरे ती बघ.
अरे मग तुझ्या पावाचा गोवर आला.
अरे चाला, काय म्हणतो मी ऐकला नाही तसा. बघतो आता मावशी या ही बसली. तुला वाकव की मला वाकव? माझं वाकून जाता त्या वाकव काय वाकवतो. मावशे
काय रे?
ह्या सगळ्या बसला, तू का नाही बसली?
अरे मला बसता येत नाही.
काय म्हणतो वय झाला? अरे बघितलं होतं बघतो आता कोणतरी उभा आहे. काहीतरी बोलू नका, मावशी आमची लय भारी आहे. मावशी बसता येत नाही म्हणजे काय?
अरे मला बसायला सहा महिने, उठायला सहा महिने लागतात.
काय झालं काय?
अरे बताय सहा महिने आणि उठाय सहा महिने लागतात.
अरे पण बाकीची कामं करते कशी काय?
विचारू
आता
मारणार नाही ना?
ए मी आहे ना मागे तुझ्या.
अरे तुम्ही सगळं कधी फुलं लायला वाय सगळं पाती वाकडा चांगला माल खाऊ खर माझा. मावते हे म्हणतात बताय सहा महिने उठाय सहा महिने, मग बाकीची कामं कधी करते?
तुझं त्याप्रमाणे करते.
मावते हे सगळं ऐकलं मी, पण मी काय म्हणतो आपल्या उपमान यांना बसायला लागल लागल ना?
बसायला पाहिजे. अगदी बरोबर.
मग काय पण करायला लागलं तरी चालल चालल ना हो? मग बसवूया मावशी कोणा जाऊया हवे काय? पण मग मावती बसायला लागल आमच्या उपमाप्रमाण. माझा विश्वास करा.
मग काय म्हणता बाय, आता काम झालं, बसल्या सगळ्या अगदी
झालं.
सगळ्या बसल्या.
अगदी झाला खाली.
झाडाखाली.
चला सांगूया देवाला. आणि या भाकरी कुणी आणला नाही.
धन्यवाद रसिक जन हो, धन्यवाद.